नमस्कार मित्रांनो, agone goat farm या यूट्यूब चॅनलवरती आपले सर्वांचे हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो, हे बघा, आपण सहा शेळ्या दिल्या आहेत, दोन दोन बच्चावाल्या शेळ्या, ज्या मी तुम्हाला स्टेटसला ठेवलेल्या होत्या दाखवण्यासाठी, त्या शेळ्या आता दिलेल्या आहेत. हे बघा, दोन दोन बच्चे देणं दिलेले आहेत या शेळींनी, दोन दोन बच्चे लावून या शेळ्यांचा विक्रा झालेला आहे मित्रांनो. हे बघा, काशी एकच नंबर माल आहे एकदम. हे बघा वस्तू, डबल हड्डी शेळ्या आहेत मित्रांनो. हे बघा, टॉप क्वालिटीमध्ये एकदम, शिंगडी पगडी एकच नंबर एकदम. हे बघा, वस्तू म्हणजे वस्तू दिली मित्रांनो आपण. उभे राहा दादा, तुमचं नाव सांगा. ऋषिकेश शेळके. गावाचं नाव सांगा. बघा मित्रांनो, जालन्याहून आले ते, हे बाबा पण त्यांच्यासोबत. बरं, काय भाव घेतला शेळ्या?
साडे अठरा घेतली.
बघा मित्रांनो, फक्त साडे अठरा हजार रुपयाने आपण दोन दोन बच्चे लावून या सहा शेळ्यांचा विक्रय, सहा शेळ्या दिलेल्या आहेत आपण. एकच नंबर एकदम. हे बघा, वस्तू म्हणजे वस्तू दिलेली आपण. हे बघा, टॉप क्वालिटीमध्ये एकदम एकच नंबर. अशा शेळ्या मिळतील मित्रांनो आपल्याकडं. आता हे बघा, या सहा शेळ्यांचा विक्रा झालेला आहे टॉप क्वालिटीमध्ये, दोन दोन बच्चे लावून. मी तुम्हाला बच्चे पण दाखवतो. एकच नंबर माल दिलेला आपण. जालन्याला चाललाय मित्रांनो या शेळ्या. हे बघा मित्रांनो, ताज्या जाणलेल्या शेळ्या होत्या त्या. हे बघा, हे बच्चे तीन ना, एकच नंबर बच्चे पण आहेत. हे बघा, एकच नंबर बच्चे आहेत. पाठ बोकडे पाठ बोकडे असे बच्चे दिलेले आहेत आपण त्यांना. एकच नंबर एकदम, वस्तू म्हणजे वस्तू. हे बघा, अशा शेळ्या मिळतील मित्रांनो आपल्याकडे एकदम हिशोबामध्ये. ओके. हे बघा मित्रांनो, सहा शेळ्या दिल्यात आपण. एकच नंबर गाबणी शेळ्या आहेत. हे बघा वस्तू, नान खुळा एकदम. हे बघा म्हैस, ही बी तशीच आहे. हे बघा, एकच नंबर अशा शेळ्या आहेत मित्रांनो. हे बघा, टॉप क्वालिटीमध्ये एकदम. ही बी तशीच आहे. हे बघा, डबल हड्डी शेळ्या आहेत मित्रांनो. एकच नंबर माल दिलेला आहे. सहा शेळ्या दिल्या आहेत या दादांना. दादा, तुमचं नाव सांगा, जोरात बोला थोडं.
राहुल नाना पाटील. राहुल नाना पाटील.
काय भावाने घेतल्या?
सतरा हजार रुपये.
हे बघा मित्रांनो,
यांना आपण शनिवारी बी पंधरा शेळ्या दिल्या होत्या एकोणीस हजार रुपयांनी.
हा हा
या आपण दिल्या आपण सतरा हजार आणि सहा शेळ्या.
हे बघा मित्रांनो, फक्त सतरा हजार रुपयांनी दिल्यात आपण या डबल हड्डी शेळ्या आहेत. आपण जो व्हिडिओ टाकला होता स्टेटसला, जो व्हिडिओ ठेवला होता ना आपण, त्याच्यातल्या या सहा शेळ्या त्यांनी सहाच घ्यायच्या होत्या त्यांना, तर या सहा शेळ्या दिल्या आहेत मित्रांनो.
व्यापारी आपल्या गावातले.
एकच नंबर एकदम, फक्त सतरा हजारांनी दिल्या मित्रांनो या टॉप क्वालिटीमध्ये. हे बघा, त्यांनी ही गाडी आणली, चालले आता ते भरून. ओके. हे बघा मित्रांनो, बकऱ्या गाडीत टाकू राहिले आता. एकच नंबर माल आहे एकदम. हे बघा, हे बघा वस्तू, एकच नंबर वस्तू आहे मित्रांनो. ही पण बघा टॉप क्वालिटीमध्ये. हे बघा मित्रांनो, सहा शेळ्या दिल्यात आपण. एकच नंबर एकदम, वस्तू म्हणजे वस्तू मित्रांनो, एक नंबर एकदम, एकच नंबर माल आहे एकदम.
परत चांगला बोर्ड नाही म्हणे.
ओके.